हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. मी rahul mante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत करतो. मागच्या व्हिडिओला तुम्ही चांगला सपोर्ट केला, तुमचा मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करा, लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर होतील, लवकरच आपले चॅनल ग्रो होत जाईल. तर असाच सपोर्ट करा. तर आज पण आपल्याला जायचं आहे पत्रिका वाटायला. मी आणि माझा भाऊ, आम्ही दोघं जण आज जाणार आहोत वडाला, सायन आणि चेंबूर या 3 ठिकाणी आपल्याला पत्रिका वाटायच्या आहेत. मम्मीने एरियामध्ये ऑलमोस्ट सर्व पत्रिका वाटलेल्या आहेत, आता राहिलेत फक्त हे 3 ठिकाण. तर आज हे 3 ठिकाण कव्हर करायचं आहे. तर या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करा, त्याच्यात पण तुम्हाला मजा येईल. आज दिवसभरात जो येईल तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर जस्ट आताच उठलोय, अंघोळ वगैरे केलेली आहे. तर गाईज आपला नाश्ता रेडी आहे. सकाळ सकाळी रोटी भुर्जी, भाकरी आणि भुर्जी खाऊन घेऊ ना आपण निघू आता. या या ही बघ गल्ली, बाबा बाबा. तर काय आपला वडाला पत्रिका देऊन झाल्यात, अजून 2-3 घरं होते ते पण केली. आता इथनं जाऊ डायरेक्ट आपण आता बघू आपण चेंबूरला जाऊन पण द्यायचे आहेत. तर डायरेक्ट आता चेंबूरला भेटूया आपण. तर काय जस्ट आताच घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय. पत्रिका देऊन जेवढा राहिल्या होता पत्रिका ते सर्व देऊन आलो. आज कोट पण आणायला जायचा होता, पण अजून कोट झालाय नाही. त्याला फोन केला होता तर तो बोलतो उद्या या. तर कोटचा राहिला, तो कोट उद्या भेटणार. तर कोट बघू आपण पुढं जाऊ तेव्हा घेऊन येऊ. तर काय दुपारी पत्रिका वाटून आलो आणि आलो आणि जेवून झोपून गेलो. भरपूर ऊन लागत होता म्हणून थकायला झाला होता, तर झोपून गेलो होतो. तर आता वाजलेत 8. आमची आता छोटीशी पार्टीसुद्धा आहे. त्या पार्टीची आमची थीम आहे की ब्लॅक ड्रेस. मी चेंज केलेला आता, गाडी वगैरे पण केलेली आहे. तर मम्मी पण चिल्लीची तयारी करते, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, मम्मी इथं चिल्ली बनवायची तयारी करते. चिकन फ्राय होतात, तर मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. तिथं भाज्या बिज्या कापून ठेवल्यात. थोडाच वेळात चिल्ली पण रेडी होईल. तर आता मी थोडा चाय नाश्ता वगैरे करतो आणि आपल्याला जायचं आहे party करायला मावशीच्या घरी, त्यांच्या टॅरेसवर जायचं आहे. तर चिल्ली इकडनं घेऊन तिकडे जायचं आहे.
आकाश, आता काय तयारी चालू आहे?
ए चल बाजूला.
दाखवतो काय करतोयस. ओ हॉलिजन, हे आमचे मोठे शेठ जो कपडा लावण्यात बिझी आहे. आणि दुसरे शेठ कुठे गेलेत?
ओ हाय rahul mante. हे चालेत पडदा लावायला वरती. आता तुम्ही बघूया, बघा.
आम्ही किती मेहनत करताय.
हागला यो.
किती किती पाहिजे बघ, 4 फूट 2 इंच. सो खूप मेहनत नंतर आपला पडदा लागलेला आहे. इथे लाईट सुद्धा लागली. आता घेतली तयारी फुगे फुगवायची.
त्याच्याने आम्हाला उद्या होणार आहे.
त्या दोघांमध्ये स्पर्धा चालू आहे, कोण जास्त फुगे फुगवेल.
काहीच नाही, मीच फुगवले सगळे.
पटापट पहिला फुगे फुगवून घेऊ. तर काही तयारी पूर्ण झालेली आहे. आता केक आणायला जायचं आहे, तर आम्ही आता चाललोय केक आणायला आणि थोडाफार जेवणाचा पण सामान आणायचा आहे, तर केक बरोबर तो पण घेऊन येऊ. तर काय घरी आलोय आता आपण. बघा मम्मीची चिल्ली पण तयार आहे एकदम. तर फटफट ह्याच्यात भरू, केक घेऊ आणि जाऊया. तर काही सर्व सामान आणला होता, फक्त राहिले होते प्लेटी, तर ते पण घेऊन आलो आता. आता बघू तयारी कुठपर्यंत चालू आहे.
त्याला काय आलं?
ये पेटव चल.
ए, इथे बघ, इथे. साई, थांब ना जरा, साईडला ना.
आपण एक तर बॉटल काढू.
ए, गाणं लाव ना.
तूच काय
खा, तो खा.
बाटला तर काढ द्या, बाटला काढ.
अरे इथे बघ. ए, सायकल ओढ. हा.
अई?
साईडला बघ.
हात खाली घ्यायचं ना जरा. बस, झाला झाला झाला, चल. अरे लाईन लागले याची पण.
लाईनीत आहे, लाईनीत आहे.
इथं बघ, अरे इथं बघ.
फोटो तिकडे काढतोय. ये भरव त्याला. चला बाबा, आपला केक सेलिब्रेशन झालेला आहे. बघू शकता. किती टाइम पण इथे काय चालू आहे? ही बॉटल येलो
मेकअप हमरा उतरी.
पोझिशन.
पुढे राहा, पुढे राहा.
हा, मस्त आलं, मस्त.
कालोख येतोय.
आंखें मलता हुआ तन चुराता हुआ मेरा यार, आंखें मलता हुआ तन चुराता हुआ मेरा यार, मेरा यार, मेरा यार.
दरिया किनारे एक बंगलो दरिया किनारे एक बंगलो.
अरे जती का तेरे पीछे ये पोरा आई गो आई.
कुठे गेली ते? इसकी अदा मेरा दिल ले गई, गोरी कोणाची.
बाबू पाय आत गेले तर पडतील ते लोक. बाबू पाय मागे घे. करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.
जर आमची छोटीशी party तुम्हाला
एक party आम्ही ठेवली होती.
तर छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Good morning guys. काल रात्री 3 वाजले होते म्हणून व्हिडिओ एंड नाही केली. तर छोटीशी व्हिडिओ तुम्हाला फनी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Can anybody out there hear me? Hear me?